विचार न करता भविष्याचा विचार करून एक कामाचा माणूस म्हणून तुम्ही त्यांनी मला निवडून दिलं पाहिजे, आव्हान मी माझ्या मतदारांना केलेलं आहे.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. सध्या म्हसवड न नगरपालिकेची निवडणूक आहे, ते अगदी जोरात सुरू आहे. या संदर्भात आज आपण शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सात ब मधून विश्वंभर बाबर. बाबर सरांची तर आपल्याला सर्वांना ओळख असेल, पत्रकारिता असेल, शिक्षण संस्था असेल, कृषी असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आंदोलन असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये ते गेले पंचवीस वर्षापासून जास्त कार्यरत आहेत. ते प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक लढतात. त्यांच्याशी आज आपण संवाद साधतोय. काय सांगचाल, तुम्ही अनेक वर्ष चळवळीमध्ये काम केलं आणि आता म्हसवडच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक कृषीरत्न विश्वंभर बाबर. म्हसवड नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात ब मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणूक धनुष्यबाण या चिन्हावर लढवित आहे. खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य मान घरातून आलेलं एक माझं व्यक्तिमत्व आणि गेल्या पस्तीस वर्षामध्ये मी कृषी, सामा समाजकारण, राजकारण, शेती अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी काम केले. आता हे काम करत असताना मी व्यक्तिगत हित कधी पाहिलेलं नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण ही माझी हा ढाचा आहे माझा जीवनाचा. आणि मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग त्यामध्ये महिला असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, युवा पिढी असेल, कामगार असतील, अशा वेगवेगळ्या घटकांना केंद्रबिंदू मानून मी माझं आजवरचं पस्तीस वर्षाचं जीवन हे सर्वसामान्य लोकांसाठी व्यतीत केलेलं आहे.
बाबर सर, आपण हा निर्णय घेत असताना मी बघितलं की म्हसवडच्या तुम्ही नगरसेवक होण्याच्या अगोदरच गेले चार वर्ष प्रशासक होता. इथला पाणी प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, या संदर्भात आपण मंत्रालय असेल किंवा कलेक्टर असेल किंवा प्रांत दरबारी अनेक वेळा आंदोलनाचा इशारा दिला आणि त्याचबरोबर पत्र व्यवहार देखील केला. असं हे काय काय काम आपण केलेली?
म्हसवड ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं भौगोलिक क्षेत्र असणारी नगरपालिका आहे. आणि मग काय होतं की नगरपालिकेचं क्षेत्र मोठं असल्यामुळं सर्वसामान्य न्याय देण्याची भूमिका प्रशासनाच्या माध्यमातून होत नाही आणि मग त्यामध्ये टाळाटाळ केली जाते. आता त्यामध्ये प्रामुख्यानं नागरिकाचे मूलभूत प्रश्न कुठला आहे? आरोग्य, पाणी, वीज पुरवठा, रस्ते, गटार असे महत्वाचं आहे. हे या विकास कामाबाबत नगरपालिकेने ज्या ज्या वेळेला टाळाटाळ केली, लेंदी प्रोसिजर वापरली, अशा वेळेला प्रामुख्यानं पिण्याचं पाणी उन्हाळ्यामध्ये म्हसवड शहरातील नागरिकांना बारा तेरा दिवसाच्या अंतरानं पाणी येत होतं. अशा वेळेला कुणीतरी पुढं आलं पाहिजे म्हणून या नगरीमधला आजी माजी एकही नेता कलेक्टर ऑफिसपर्यंत गेला नाही, कारण प्रशासन होतं त्यावेळेला. पण स्वतः कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं, त्यांना टँकरनं भलं पाणी मिळण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी मी प्रयत्न केले. दुसरा विषय राहतो की रस्ते, तर रस्त्याच्या बाबतीत म्हसवडमध्ये जे कॉन्क्रीटकरण केलं नगरपालिकेत त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, मिलीभगतपणा त्यामध्ये जाणवला. मग अशा वेळेला जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो सुद्धा मी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर प्रामुख्याने एक कळीचा मुद्दा, चांदणी चौक ते पोलीस स्टेशन शिक्षक कॉलनी हा जो रस्ता आहे, हा रस्ता गेले अकरा महिने त्या रस्त्याचं काम चाललंय. मग त्यामध्ये त्याला पेंडिंग पडायला अनेक कारणं, पण या रस्त्याचं काम तातडीनं व्हावं, जनतेची गैरसोय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी मी प्रयत्न केले. प्रामुख्यानं दुसरा विषय बेसिक की सातारा पंढरपूर रोड जो म्हसवड शहरातून जातो त्यामध्ये जे मान नदीपासून ते माळशिरस चौकापर्यंत जे रस्ते विकास महामंडळ विभागाकडून जे विद्युत पोल उभे केले होते, मात्र ते विद्युत पुरवठा बंद होता. तो विद्युत पुरवठा सुरू करून ते पोल सुरू करण्याचं काम मी माझ्या प्रयत्नांनी प्रामुख्याने केलेलं आहे.
अ, आपण सर म्हसवडकर जे आहेत, अ, अनेक वर्ष तुम्ही आपण समाज क्षेत्रात काम करताय. प्रभाग क्रमांक सात मधल्या जनतेला किंवा जे मतदार आहेत त्यांना आपण आव्हान काय करचाल की आपल्याला संधी मिळावी?
मतदारांना माझं आव्हान राहील की तुम्ही तात्पुरता विचार करू नका, भविष्याचा विचार करा, दूरदृष्टीचा उमेदवार शोधा तुम्ही, की जनतेच्या कामासाठी येणारा उमेदवार शोधा, कामाचा माणूस शोधा आणि त्या माध्यमातून जनतेच्या प्रश्नाची जाण असणारं व्यक्तिमत्व उमेदवार म्हणून उभं राहिलं पाहिजे. मी माझा मोठेपणा नाही, पण माझं मी गुणवत्ता सांगतो की मी इतरांपेक्षा एक वेगळा उमेदवार आहे, उच्च शिक्षित आहे, गेले पस्तीस वर्षे समाजकारण समाजकारण करतोय. त्यामधून प्रामुख्यानं शेतकरी असतील, म्हसवडमधील एक महिला असतील, बेरोजगार युवक असतील, तरुण पिढी असेल, या युवकासाठी मी कार्यरत आहे. प्रामुख्याने एक म्हसवड सारख्या एक मोठ्या गावामध्ये मी माझं क्रांतीवीर शैक्षणिक सुरू केलेलं आहे. आज गेले पंचवीस वर्ष या क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून मी हजारो विद्यार्थी घडवलेले आहेत. आजही माझ्या शिक्षण संकुलामध्ये अडीच हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. इतरांपेक्षा माझा एक वेगळा चेहरा जनमानसात नक्कीच एक वेगळा चेहरा म्हणून माझी ओळख आहे.
अ, जे आपले मतदार आहेत, काही गाव मतदार जे आहेत ते बाहेर गावी पण आहेत, अ, म्हणजे बाहेर किंवा हे आहेत, त्या सर्व मतदारांना आपण आव्हान काय करचाल? मतदान किती तारखेला आहे किंवा अ, बाकीच्या चिन्ह वगैरे किंवा काय कागदपत्राची काय प्रोसेस राहील किंवा त्यांना जर अडचण असेल तर तुम्हाला कधी त्यांनी भेटलं पाहिजे किंवा तुम्ही कसं भेटलं?
म्हसवड नगरपालिकेची निवडणूक ही दोन डिसेंबर रोजी आहे आणि त्या निवडणुकीच्या दृष्टीनं मी माझ्या सहकार्याच्या माध्यमातून, शिवसैनिकाच्या माध्यमातून मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. प्रथम सगळ्यात अगोदर की मी प्रत्येक सर्वसामान्य मतदारापर्यंत मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम केलंय. दुसरं, माझं चिन्ह धनुष्यबाण आहे ते तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. जे बाहेरगावी लोक आहेत त्यांना येण्याबाबत मी आवाहन केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे आणि तुम्ही केवळ म्हणजे तात्पुरता विचार न करता भविष्याचा विचार करून एक कामाचा माणूस म्हणून तुम्ही त्यांनी मला निवडून दिलं पाहिजे, आवाहन मी माझ्या मतदारांना केलेलं आहे.
अ, मित्रांनो, हे होते विश्वंभर बाबर, म्हसवड नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक सात मधून अ, निवडणूक लढवतात. त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांच्यासोबत आप- त्यांचं जे विजन असेल किंवा एकंदरीत ते गेले पस्तीस वर्ष जे सामाजिक, राजकारण, शिक्षण ह्या वेगवेगळ्या क्षेत्रात ते काम करतात, ही सर्व आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूया पुढील प्रभागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा Mahasanvad Marathi.